वाडा पालघर रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्यांचे गेल्या पाच महिन्यापासून अक्षरशः हाल सुरू आहेत. या रस्त्यावरील करळगाव तेन इथे जो पूल आहे तो नादुरुस्त होता, त्याची दुरुस्ती सुरू होती. आता ती दुरुस्ती पूर्ण झालेली आहे. छोटी मोठी वाहनं तिथून जात आहेत. अगदी अवजड वाहनही पोलीस चिरीमिरी घेऊन सोडत आहेत. बस सेवा मात्र बंद आहे आणि त्याच्यामुळं कर्मचारी, व्यापारी आणि विद्यार्थी हे जे प्रवासी आहेत यांचे रोजचे अक्षरशः हाल होत आहेत. कारण त्यांना वाड्यावरनं विक्रमगड मार्गे पालघरला जावं लागतं. म्हणजे हा प्रवास उलटा सुलटा आहे, अक्षरशः खड्डे म्हणून असा आहे आणि वेळही खूप लागतो. आता हा पूल पूर्ण झालेला आहे, चांगल्या सुस्थितीत आहे, इतर वाहनं प्रवास करतायत आणि म्हणूनच या रस्त्यावरनं बस सेवा पूर्ववत करावी अशी आमची मागणी आहे. प्रवाशांनी तशा प्रकारचं निवेदन खासदार हेमंत सवरा यांनाही दिलेलं आहे आणि म्हणून तातडीने या रस्त्यावरनं बस सेवा पूर्ववत करावी. पाहिजे तर जी मोठी वाहनं आहेत, म्हणजे जी चिरीमिरी घेऊन अवजड वाहनं सोडली जात आहेत ती तात्काळ बंद करावी, ती कायमस्वरूपी बंद करावी. मात्र विद्यार्थ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि इतर रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या हितासाठी या मार्गावरनं बस सेवा त्वरित सुरू करावी.